प्रबंधभूमी न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
तालुक्यातील लोहणेर ठेंगोडा गावादरम्यान वाहणाऱ्या गिरणा नदी पात्रातून बेसुमार वाळू उपसा होत असल्याची बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनलने प्रकाशित केल्यानंतर महसूल आणि पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. गिरणा नदी पात्रातून अवैधरित्या होणारी वाळूची वाहतूक रोखण्यासाठी देवळा तालुका महसूल प्रशासनाने गिरणा नदी पात्रात जाणाऱ्या रस्त्यांवर जेसीबीच्या साहाय्याने ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे खोदले आहेत. हे खड्डे बुजवल्यास संबंधित व्यक्तींचा शोध घेऊन कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी दिला आहे. गिरणा नदी पात्रातून होणारा अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी भरारी पथके कार्यान्वित असून या पथकांच्या माध्यमातून अवैध वाळू उपशाला अंकुश लावला जाणार आहे. तसेच गिरणा नदी पात्रात जाण्यासाठी वाळू माफिया ज्या मार्गांचा वापर करतात, या रस्त्यावर महसूल प्रशासनाच्या वतीने जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावर मोठ्या चाऱ्या खोदण्यात आल्या असून मार्ग बंद करण्यात आले आहेत. हे खड्डे पुन्हा वाळू माफियांनी बुजवल्यास अवैध वाळू उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध फौजदारी प्रक्रिया संहिता अंतर्गत गुन्हे दाखल करून दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी दिला आहे. यामुळे रात्री बेरात्री होणाऱ्या अवैध वाळू वाहतुकीला आळा बसेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.